लोकसभा निवडणूक जवळ आली आहे आणि त्यामुळे अनेक मुद्द्यांवर आता चर्चा झडू लागल्या आहेत. शिक्षण, रोजगार, शेती, राम मंदिर, आर्थिक धोरणं असे अनेक मुद्दे पुन्हा एकदा ऐरणीवर आले आहेत. या सर्व मुद्द्यांबाबत उत्तर महाराष्ट्रातल्या तरुणांना काय वाटतंय ते जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी विनोद पाटील यांनी.
दोन हजार एकोणीसची निवडणूक ही समोर येऊन ठेप ठेपलेली आहे लोकसभेची आणि त्या अनुषंगाने यांना काय वाटतं, यांची काय मत आहेत वेगवेगळ्या मुद्द्यांवरती, देशात काय चाललंय, त्याचा यांच्यावर काय परिणाम होतो, धोरणं कशी असा असायला हवीत, या सगळ्या प्रश्नांचा आपण इथं धांडोळा घेणार आहोत. मला सांगा की सध्या देशात जे वातावरण आहे ते कितपत पोषक आहे, कितपत शोषक आहे, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही कसं पाहता याकडे?
सध्याचं जे वातावरण आहे हे वातावरण आमच्या तरुणांसाठी एक बेरोजगारीचं वातावरण आहे. आम्ही सर्व बेरोजगार आहोत आणि बेरोजगारासाठीच शोषक असे मुद्दे किंवा जे वातावरण आहे ती निर्मिती होत आहे. या शासनाने आम्हाला बेरोजगारीमध्येच होरपळत ठेवलेलं आहे.
अभियोग्यताधारक म्हणजे पात्रता तुम्ही पूर्ण केलेली आहे, आता डायरेक्ट तुम्हाला शिक्षकाची नोकरी मिळणं अपेक्षित आहे असं म्हणायचं आहे का?
हो हो, कारण की आता आमची डिसेंबरमध्ये परीक्षा झालेली होती, डिसेंबर दोन हजार सतरा, एक वर्ष उलटलं, परंतु अजूनपर्यंत आम्हाला जॉईनिंग लेटर नाही किंवा त्या विषयाचे मुद्दे किंवा प्रोसेस पूर्ण क्लिअर नाही, कालबद्ध कार्यक्रम जाहीर नाही केलेला नाही आहे. स्वातंत्र्यपूर्वी काळामध्ये सुभाषबाबूंनी सांगितलं होतं की तुम मुझे खून दो मैं तुम्हें आज़ादी दूंगा, पण ह्या सरकारने आम्हाला फक्त एकच सांगितलं आहे की तुम मुझे वोट दो मैं तुम्हें आश्वासन दूंगा, बस.
तुम्ही बेरोजगारीकडे किंवा या सगळ्या गोष्टींकडे कसं पाहता?
सर, मी दोन हजार पंधराचा पासआउट आहे, पण आज मला पा इंजिनिअरिंग पासआउट झाला मी दोन हजार पंधराला, पण आज तीन वर्ष झाले, तीन वर्षापासून मला जॉब नाही, काय नाही.
काय पासआउट आहेत?
मी सध्या एम पी एस सी करत आहे, कारण इंजिनिअरिंग क्षेत्रात सध्या जॉब अवेलेबल नाही. माझे मित्र जेवढे पण आहे, मी जेव्हा पण विचारतो मित्रांना, कोणी म्हणतं मी दहा हजार, कोणी म्हणतं मी पंधरा हजार, कोणी म्हणतं मी अठरा हजार, ह्या पेमेंटवर तीन वर्ष आले ते काम करत आहे.
म्हणजे तुम्ही इंजिनिअरिंगच्या क्षेत्रात तुम्हाला रोजगार मिळत नसल्यामुळे तुम्ही स्पर्धा परीक्षेकडे वळलायत.
हो, आज त्याच्यामुळे मी इथे उत उतरलो आहे.
तुम्हाला काय वाटतं, Modi की राहुल?
अ, Modi सरकारच येणार परत एकदा. पण अ, माझा विषय आहे की
काय येणार म्हणजे काय येणार? आताच बऱ्याच जणांनी सांगितलं की अंमलबजावणी व्यवस्थित झाली नाही, बेरोजगारीचा प्रश्न आहे, पण तरी Modi कसे काय येणार मग?
अ, मोदींचं कारण एक आहे की त्यांनी जे विकास कामं केलेले आहेत किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचं जे नाव केलेलं आहे ते खूप मोठ्या प्रमाणात केलेलं आहे आणि संरक्षणाच्या बाबतीत पण मोदींनी चांगले निर्णय घेतलेले आहेत.
तुला काय वाटतं, राम मंदिर किती महत्त्वाचं आहे?
सर, राम मंदिरपेक्षा राम मंदिरचा हा मुद्दा जो आहे तो पॉलिटिकल सब्जेक्ट नाहीच होऊ शकत ना, तो ते फक्त ढवळताय ते Politics मध्ये. राम मंदिर नाही, कारण भारताकडे लक्ष द्यायला हवं.
पण गरजेचं आहे का राम मंदिर?
राम मंदिर हा मुद्दा असा आहे की हायकोर्ट त्याचा निर्णय अजूनही देऊ शकत नाही.
या रावेर लोकसभा मतदारसंघाचं नेतृत्व महिला प्रतिनिधी करतात, तर मला सांगा की त्यांना पुन्हा संधी दिली जाईल की दुसऱ्या पक्षाला संधी मिळेल?
नाही, त्यांना संधी दिली जाईल, कारण आज रावेर मतदारसंघामधनं डायरेक्ट दिल्लीमध्ये आणि तेही एक महिला म्हणून त्या आहेत. जेव्हा की आपण त्यांची परिस्थिती बघितली तर तशी नाही आहे आणि त्यांनी खूप काही केलेलं आहे. आणि सध्या नवीन नेतृत्वाला हे न देता म्हणजे देशाची आणि परिस्थिती बघितलं तर नवीन नेतृत्व न देता ज्यांच्याकडे एक्सपिरियन्स आहे त्यांनाच जर आपण काही दिलं तर पुढे विकासाची अपेक्षा आपण करू शकतो.
व्हिडिओ जर्नलिस्ट सुमेश भालेरावसह विनोद पाटील, झी मीडिया, Jalgaon.